ठाणे महापालिका क्षेत्रातील एकशे चोवीस अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी या पाहणीमध्ये आढळलेल्या एकशे चोवीस अनधिकृत बांधकामावरती महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केली आहे. एकोणीस जून पासून नियमितपणे ही कारवाई सुरू असून त्यामध्ये शीळ येथील एम के कंपाऊंडमधील अठरा इमारतींच्या पाडकामांचा देखील समावेश आहे. तर ठाणे महापालिका क्षेत्रात एकोणीस जून पासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची ही कारवाई सुरू असून त्यासाठी नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नियुक्ती केली आहे. प्रभाग समिती क्षेत्रात बीट निरीक्षकांनी नोंदवलेली आणि सध्या सुरू असलेली अनधिकृत बांधकामे पाडण्यास या मोहिमेत प्राधान्य देण्यात आलंय आणि त्यासोबतच अनधिकृत बांधकामांविषयी तक्रार आल्यास त्याची शहानिशा करून ते बांधकामही तोडण्यात येणार आहे. या बांधकामामध्ये वाढीव बांधकामांचा समावेश अधिक असल्याची माहिती अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली आहे. तर महापालिका क्षेत्रात अनधिकृत चाळी, अनधिकृत बैठी बांधकामे आणि वाढीव शेड, वाढीव बांधकाम, आरसीसी इमारतीचे बांधकाम आणि अनधिकृत बंगले तसंच नाल्यालगतचं बांधकाम आणि आरक्षित भूखंडावरील गोडाऊनचं बांधकाम आणि अनधिकृत टर्फ या प्रकारच्या बांधकामावरती ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार असून हरित क्षेत्रातील बांधकामांचा शोध घेऊन त्यावर देखील कारवाई सुरू आहे आणि तसंच खाडी किनारा अनधिकृत भरणी यावर देखील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती उपायुक्त पाटोळे यांनी दिली आहे.